तर मित्रांनो आता गाडी चेंज केलेली आहे. आता हिच्या चेहऱ्यावरची स्माईल बघा, कारण की आता स्लीपर आहे.
मला उलटी होती.
काय होतं मग आता आहे ना, तुला मनासारखी गाडी भेटली ना.
मनासारखी नाही, रिक्षावाल्याने बघितलं नाही, त्याच्यामुळे गाडी हे केली. आता माझा पाय दुखायला लागला.
बर
अ, झोपायला बिपायला जागा आहे
हा, आता किती चेहऱ्यावर स्माईल आली.
बाहेर.
आता बोल, आता काय, आता भांडत होती ना, आता काय रागाने रुसून नाही बसली.
आता गाडी चांगली भेटली ना. आ ते अ, लय होतंय असं एकदम असं बसायचं आता एक विमानासारखं आहे.
हा तर मित्रांनो बघितलं बायकाचं कसं असतं बघितलं ना,
आहे मस्त जागा.
कारण की पैसे तुमच्याकडेच बाकी आहेत तीनशे रुपये.
हा दिले, नारळ घेतले. नारळ दाखव.
तर गाडीमध्ये जागा भेटली नव्हती तर तोंड फिंड कसं केलं होतं. आणि आता बघा, आता एवढी खुश आहे, एवढी खुश आहे की विचारू नका. बघितलं कसं असतं बायकाचं. आता तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सगळं दिसून
व्हिडिओ काढायला लागले.
सगळं दिसून जाईल.
त्या गाडीमध्ये जागा नव्हती,
नाही ती पहिल्याचा डायलॉग मारला, ती येशी आण म्हणलेला ना तिला,
पाय दुखायला लागले एकतर दिवसभर काम करून करून.
ती डायलॉग मार. बघा आता गरिबाची मजाक उडवते बघा बायका.
सोफा बिफा गादी बिदी आहे.
तसं काय नाही, माझी बायको समजूतदार आहे. पण तिथं बस म्हणले तिथं पण बसली. आता मी जागा जशी भेटली तशी लगेच बस लचगरी चेंज.
आहे की एक आहे खिडकी.
मस्तपैकी आईला फोन केलाय, बोला लागले. हे बघा आई पप्पा व्हिडिओ कॉल केलाय, तर माझ्या नवऱ्याने गाडी चांगली बुकिंग केली असं तसं. हा बारी म्हणजे तुमच्या पुरीला लय खुश ठेवतो हो मग, म्हणूनच तुमच्या चेहऱ्यावर एवढी स्माईल आहे, आहे का?
तुझा व्हिडिओ काढता येते.
तर चालतंय मित्रांनो, मस्तपैकी आता जागा भेटली, बघूया. आता जेवायला थांबलं तिथला पण थोडाफार व्हिडिओ काढतो, त्याच्यानंतर पण अजून बघू कुठला कुठला आपल्याला ब्लॉग काढायला जमतात ते आपण काढण्याचा प्रयत्न करू.
हाय गाडी चांगली आहे, जेवायला उतरतो नंतर. झोपणार आहे आता.
चालतंय मित्रांनो, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर तुझी झोप झाली नाही बघा, आळस द्यायला लागलेली, कॅमेऱ्याकडे बघून लगेच आळस बंद केला.
नाही, झोप आले.
तर याला बघून तर वाटलंच असेल समोर माणूस बघा काय करतोय. ते जेवण वाढायला लागलंय, जेवासाठी झोपेतनं उठलेले, कसे हसते बघा. झोप म्हणलं
सगळं चार्जिंग उडवलंय की माझं.
मग काय करणार, झोप झोप म्हणलं तर नाही नाही म्हणले, येते येते जेवायला येते म्हणते.
मग भूक लागले तर लागले.
तर आला होता इथं जेवण्यासाठी, लचगरी थांबलेली आहे. तर जेवण वगैरे करून आता निघतो. बघू शकतो हॉटेल.
इथे तुम्ही लसगरीमध्ये आला तर तुम्ही दिसून जाता. पनीर मसाला, तंदूर रोटी चार नाही तीन लेके आना पहिलं.
तीनच द्या.
तोंडावर पाणी पिणी मारलं का नाही? हां, पाणी वगैरे मारलं का नाही?
मारलंय.
तर बघू शकता इथं थांबली लसगरी. इथं हॉटेल वगैरे कसं आहे खुर्च्या खाली. तर चालतं मित्रांनो, ऑर्डर तर ऐकलीच असेल तुम्ही. हां, घे पहिलं स्वतःलाच. हां,
भूक लागली म्हणून स्वतः काय खाऊन आलाय घरात तुम्ही?
कोण खाऊन आलं काय? अगं डबा तिथं माझ्यासमोर, मी खाली उतरलो गाडीच्या तर डबा खात बसले. बघा मी बोललो म्हणून लगेच मला वाढायला लागले. किती भूक लागली बघा तिला, तोंडाला पाणी सुटले. <laughs> काय चक असं कर, असं कर.
पनीर नाही जास्त आवडत.
हां, सुटले सुटले. काय बघा आले पनीर मसाला. गेल्या टाइम नेक्स्ट याच्या पहिले पण थांबलो होतो तर पनीर मसालाच मागवला होता.
गाडी थांबत नाही जास्त वेळ.
गेल्या वेळेस पण पनीर मसालाच मागवला होता, आता पण पनीर मसालाच मागवला. पनीर मसाला खूप भारी लागतो इथं, म्हणून तेच पनीर मसाला आणि तंदूर रोटी. आणि चपाती भेटत नाही इथं, रोटीच भेटत. ओके, तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आम्ही आता किती वाजले? त्या सात वाजले, सातला पण दहा कमी येत्या. तर पोचला मोहोळमध्ये. मस्तपैकी झोप झाली आता.
नाही झाले.
तेव्हाच खोटं बोल नको.
मला लय मला लय झोप आहे.
मला लय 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 झोप आहे माझी. काय आहे का नाही झोप आहे का नाही?
गाडीत झोप होत नाही माझी.
हो, मग तू घरीच, तुला घरीच सोडून यायला पाहिजे होतं मग.
हं, मी आणलंय पकडून तुम्हाला, कळलं का? लाग लागून लागून
हे मोहोळचं ब्रिज. आता भाऊजीला फोन करतो, बघू भाऊजी आलं तर ठीक, नाही तर मग इथून रिक्षा करू पलटी मारू.
मला बाथरूम.
त्यांना तिकडे चाललं. काय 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 विचारतात?
काय नाही.
तर मित्रांनो आता परत अजून एक बार रिक्षात बसला,
हा, काय काय?
परत एक बार अजून रिक्षामध्ये बसला म्हणलं. आता
हा ना.
आता चाललंय ताईकडे चाललंय, आंघोळ वगैरे करणार, फ्रेश वगैरे होणार, मग जाणार.
तर बघू शकता आता मस्त झोप झालेली दिसते. काय शाक चेहऱ्यावर दिसतंय सगळं झोप झालेली. पोचले का? कुठं लावायचं झाड आता? इथं समोर लावायचं, इकडे इकडं इथं लावायचं समोर कॉर्नरलाच. तर आता पूर्णपणे आम्ही घरी पोचलेलो आहोत. ओके, तर बघू शकता आलो आम्ही आता. बघितलं ना तुम्ही पूर्ण घर वगैरे त्यांचं तर माहितीच आहे तुम्हाला. आणि हिरो इकडे हां लांबूनच. हां काय मुसलमान नाही मी.
ये जरा आदरान घातला. राम राम.
हां असं अच्छा. तर मित्रांनो आंघोळ वगैरे सर्व काय मस्तपैकी झालेलं आहे.
थोडं थोडं दिलं तरी बस झालं, पाणी टाक.
तर आरती वगैरे तयार वगैरे झालेली आहे. तर आता आम्हाला इथून निघायचं आहे खरसुंडीला. तर आता बहिणीकडे आलो होतो, आंघोळ वगैरे मस्त चाय पाणी वगैरे झालं. पिशवी तयार आहे देवाची. ही पिशवी घ्यायची आणि ही दुसरी पिशवी उचलायची आणि निघायचं.
दुसरे पिशवी आहे, साडी घालते,
हे काय करते शिवानी? काय करते? साडी घालते ती.
ओढणीची साडी.
ती माम मामीची ओढणी आहे, तिला साडी बनवते काय?
बाटली ठेव म्हणते.
हां
बाटली. हा बाटली.
आजच्या दिवस निघणं होते का?
चला चला झालं.
झालं झालं म्हणता म्हणता घराच्या बाहेर निघता निघता दहा वाजवते आणि चला चला झालं.
थांबा आता कोणतरी शिपडतात.
शेपूट दे उलट चांगलं आहे. ही गोमतर म्हणजे पूर्ण काय जातं ह्यात ना.
शुद्ध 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 होत आहे. हा.